Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
दुसरं, भारतीय जनता पार्टी कोपरी मंडळाच्या वतीने एक आम्ही Mahayuti साठी जे युतीचं जे हे आलेलं आहे प्रस्ताव, त्यामध्ये आमच्या कोपरी मंडळामध्ये काही गोष्टी घडलेल्या आहेत. ठाणे शहराचे आमचे जनसेवक आमदार संजयजी केळकर यांच्या विरोधात सौ इथल्या स्थानिक नगरसेविका मालती रमाकांत पाटील यांनी काही दिवसापूर्वीच एक त्यांनी बोलल्या होत्या, त्या संदर्भात आम्ही त्यावेळेलाही एक उत्तर दिलं होतं. आणि आजसुद्धा आम्ही का बा युती जर केली तर त्यांना युतीमध्ये जर आमच्या आमदारांनी त्यांच्या क्षेत्रामध्येच त्यांनी काम करावं असं त्या बोलत होत्या. आणि आत्ताच्या कंडिशनला या युतीमध्ये जर त्यांना आमच्या आमदारांचं आमच्या ताकदीचं आम्ही एकत्रपणे त्यांचं काम का करावं, हा एक दृष्टिकोनातून आमचा युतीसाठी विरोध आहे. दुसरी गोष्ट, आमचे प्रमोदजी चव्हाण यांच्या कार्यालयाचा ताबा घेतला, यांच्या कार्यालयावरचा झेंडा उतरवला, यांच्यावरती खोटी ॲट्रॉसिटी टाकली आणि स्थानिक त्यावेळेचे विद्यमान ठाणे शहराचे प्रथम नागरिक आणि त्याचबरोबर आत्ताचे खासदार यांनी ती गोष्ट घडल्या गेली, तर त्यांच्याकडनंही ती चुकीची आहे.
कोणी कोणी केलं हे सगळं?
नरेशजी म्हस्के यांच्याकडनं ती चुकीची गोष्ट घडल्या गेली. आज एक चांगला पदाधिकारी आमचा त्यातून हे झालेला आहे. त्याचबरोबर आमचे दुसरे प्रशांत जाधव, या प्रशांत जाधव यांचा तर जीवघाणी हल्ला झाला, यांच्यावरती दुसऱ्या गुन्हे टाकण्यात आले. म्हणजे ह्या सगळ्या दृष्टिकोनातून आमच्या पदाधिकाऱ्यांवरती हे लोक 5 वर्ष हल्ले करणार, आमच्या पदाधिकाऱ्यांवरती सगळ्या दृष्टीने रोष ठेवणार आणि या निवडणुकीच्या टायमाला आम्ही त्यांची परत कामं करायची का?
प्रशांत जाधव यांच्यावर कोणी हल्ला केला होता, कुठल्या विभागात आणि नेमकं विस्तृत काय होतं ते?
प्रभाग क्रमांक 19 मध्ये प्रशांत जाधव आमचे प्रभाग अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 19 मध्ये आमचे प्रमोदजी चव्हाण आहेत. प्रभाग क्रमांक 19 मध्ये प्रशांत जाधव यांच्यावरती तिथले माजी नगरसेवक विकास रेपाळे यांनी तो हल्ला केला होता. आणि या दृष्टीने जर ह्या लोकांची जर आम्ही ही कामं करायची तर ही कुठल्या बेसवर करायची? आम्ही आज आमच्या वरिष्ठांना, जे आमचे ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजयजी केळकर साहेब, कोकण पदवीधर आमदार निरंजनजी डावखरे साहेब आणि जिल्हाध्यक्ष संदीपजी लेले या तिघांकडेही आम्ही आज याच्या संदर्भात युतीच्या विरोधात का आम्हाला युती नको कोपरी मंडळामध्ये, त्याकरता आम्ही आमचं ठामपणे मत तिथे दाखल केलेलं आहे.
कृष्णाजी, अशी देखील चर्चा आहे की आपल्याला तुम्हाला स्वतःला तिकीट पाहिजे म्हणून आपण भांडताय का, काय सांगा? अशी देखील चर्चा आहे की कोपरीतल्या भाजपच्या कार्यकर्त्यांना स्वतः तिकीट पाहिजे म्हणून वाद चालू आहे सगळं.
बघा, भारतीय जनता पार्टीची संघटनेचा मी मंडल अध्यक्ष आहे.
मला तिकिटापेक्षा माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना ज्यांना तिकीटं द्यायचे ते वरिष्ठ सर्वे करून ते देतील. मी ही संघटना म्हणून मंडल अध्यक्ष आहे, जे माझ्याकडे दायित्व आहे आणि हे जे माझे पदाधिकारी आहेत, माझं कुटुंब आहे, माझा परिवार आहे, हा भारतीय जनता पार्टी हा परिवार आहे, हा एक दुसऱ्याला धरून आम्ही चालणारे आहोत. तर त्याकरता ही एक भूमिका आमची परिवारातल्या व्यक्तीवरती झालेला अन्याय हा कधीतरी तो व्यक्त व्हायला पाहिजे, त्या दृष्टीनेच ही भूमिका आहे.
आता तुम्ही म्हणता की आम्हाला काय म्हणतात काय की आपण आपली वेदना किंवा एक खदखद व्यक्त केली, पण जर काय वरनं आदेश आले तर तुम्ही काय करणार?
आम्ही आमच्या वरिष्ठांना सांगितलेलं आहे का युती नको आणि युती नाही ह्याच भूमिकेतून आम्ही ठाम आहोत. आता वरिष्ठ जे भूमिका घेतील ती वरिष्ठांच्या ह्याच्याप्रमाणे आम्ही बघू.
पण आपण काय पत्रव्यवहार केलाय का?
केलं आहे. आज आम्ही सगळ्या आमच्या वरिष्ठ नेते केळकर साहेब, डावकरे साहेब आणि लेले साहेब तिघांना आज आम्ही पत्र दिलं आहे. सगळे पदाधिकारी जाऊन भेटून त्यांना विनंतीपूर्वक सांगितलेलं आहे. आणि या आज हा जो आपण या माध्यमातून मी जे सांगतोय का बाबा त्याकरताच सांगतोय का बाबा युती का नको, तर ह्या गोष्टी घडल्यात आणि ह्या मंडळामध्ये विशिष्ट आहेत आणि त्याकरता आम्हाला ते नको.
या ठिकाणी शिवसेनेचे विभाग प्रमुख आहेत अमित जयस्वाल, त्यांनी कमेंट केली आम्हाला पण युती नको आहे, स्वतंत्र लढा. एक आपल्यासाठी असा प्रश्न आहे की ठाणे शहरामध्ये फिरत असताना शिवसेनेचे जे कार्यकर्ते आणि भाजपचे कार्यकर्ते हे लोक खाजगीत बोलतात की आम्हाला कोणालाच युती नको आहे, काय सांगाल याबद्दल?
तो शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा त्यांचा विषय आहे. मी माझ्या परिवारातला, माझ्या कुटुंबातला आणि इथला मंडळ अध्यक्ष म्हणून जी भूमिका आम्हाला मांडायची, माझ्याबरोबर आमचे राजेशजी गाडे आहेत, प्रशांतजी जाधव आहेत, सर्व पदाधिकारी कोपरी मंडळाचे, गणेशजी भोईर आहेत, आनंदजी म्हात्रे आहेत, आमचे रोहितजी कवे आहेत, पाठीमागे सचिन कुटे, आमचे झोरे, आम्ही सगळे मिळून ही जी भूमिका मांडतोय ही पक्षाच्या हिताच्या दृष्टीने, पक्षवाढीच्या दृष्टीने आमची संघटनात्मक बांधणी झालेली आहे. आणि संघटनात्मक बांधणीमध्ये आम्ही आमच्या स्वबळावरती भारतीय जनता पार्टी लढायला तयार आहे. आमचा प्रत्येक कार्यकर्ता सक्षम आहे आणि आमचे वरिष्ठ ज्यांना उमेदवारी देतील ते आम्ही त्यांच्याबरोबर आम्ही काम करू.
आपण आमदारकीला देखील Mahayuti म्हणून काम केलं, खासदारकीला देखील केलं, मग महापालिका निवडणुकीमध्ये हा पवित्रा नेमका का घेतलाय, काय नेमकं कारण?
कृष्णा,
आमदारकीला केलं, खासदारकीला केलं, मला मंडल अध्यक्ष होऊन आत्ता जेमतेम एक वर्ष 6 महिने आलेत आणि त्यावेळेच्या मंडळ अध्यक्षांनी मांडली होती का नाही, पण त्यावेळेला सुद्धा आमचे जे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत राजेशजी गाडे यांनी ही भूमिका वरिष्ठांपर्यंत पोहोचवली होती.
प्रमोदजींना घेऊन, तर त्यावेळेलाही तो प्रयत्न झाला होता. आणि आता मी स्वतः ह्या दायित्वात आहे, त्यामुळे ही माझी भूमिका मला मांडणं हे गरजेचं आहे. जर मी या मंडळाचं नेतृत्व करतो तर मला हे गरजेचं आहे, त्या दृष्टीने मी हे केलेलं आहे.
याबद्दल वरिष्ठांशी काही चर्चा झाली का? किंवा आपण आता मंडळ अध्यक्ष आहात, आपल्याप्रमाणे पूर्ण ठाण्यामध्ये 18 मंडळ अध्यक्ष आहेत, त्यांनी काही भूमिका घेतली का? ते भूमिका घेणार आहेत का? पुढे काय असणार आहे स्वरूप?
सर्व मंडळ अध्यक्ष आपापली भूमिका मांडतील. मला कोपरी मंडळामध्ये विशेषतः ही गोष्ट घडलेली होती आणि आमच्या पदाधिकाऱ्यांच्या जीवावरती उठलेली होती, त्या दृष्टिकोनातून मला ही घेणं ही गरजेची होती. आणि आमचे वरिष्ठ जे ठाणे शहराचे जनसेवक आमदार आहेत संजयजी केळकर साहेब, त्यांच्याबद्दल जर ही लोकप्रतिनिधी जर असे बोलत असतील माध्यमांच्या माध्यमातून, ते खूप चुकीचं होतं. त्याचा त्यावेळेलाही आम्ही त्या 10 मिनिटातच आम्ही त्याच्या विषयावरती उत्तर दिलं होतं. पण परत आज आम्ही ह्या माध्यमातून आम्ही सांगतो का युती का नको, तर ह्या कारणाने नको. आम्ही आणि आमची संघटना आहे ना, आम्ही सक्षम आहोत, भारतीय जनता पार्टी म्हणून लढायला सक्षम आहोत कोपरी मंडळाच्या वतीने.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.